अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रोत्सवबद्दल माहिती बघणार आहोत. 22 सप्टेंबरला नवरात्री सुरुवात होत आहे. आता बघा, वर्षभरामध्ये 4 नवरात्र येत असतात, त्यातल्या 2 गुप्त असतात. एक असते ती चैत्र नवरात्र आणि दुसरी ही शारदीय नवरात्र, जी आपण अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये साजरी करत असतो. शारदीय नवरात्रामध्ये आपण देवी आईची खूप सेवा करतो आणि असं म्हणतात की नवरात्रामध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणात जागृत असतं. त्यामुळे आपण जितकी सेवा करतो आपल्या देवीची, आपल्या कुलदेवीची, तेवढं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळत असतं आणि आपल्या कुलदेवीचा कृपाशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी असतो, आपल्या कुटुंबाच्या पाठीशी असतो. बघा, एरवी ना आपण सगळेजण बघा सांसारिक माणसं आहोत. आपण जर कितीही ठरवलं तर कधी कधी आपल्याकडनं सेवा करणं शक्य होत नाही. पण जे असे विशिष्ट दिन असतात ना, विशिष्ट दिनामध्ये जर आपण विशिष्ट अशी सेवा केली त्याचं फळ आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळतं आणि आपल्याकडनं त्या सेवासुद्धा घडतात. खरं सांगायचं म्हणजे त्या विशिष्ट दिनाला ती विशिष्ट सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. बघा, या सगळ्या सेवेमुळे आपला जो काही सेवेचा बॅलेन्स मागे पडतो ना, हा जो बॅलेन्स आहे तो आपल्याला कुठेतरी संकट काळामध्ये कामी येत असतो आणि आपण तेव्हा म्हणतो की मी कोणतं पुण्य केलं होतं की ज्यामुळे मी एवढ्या मोठ्या संकटातून वाचलो. म्हणून बघा, हे जे काही दिवस असतात ना, हे मिस करायचे नसतात. या दिवसामध्ये आपल्याकडनं जेवढी जमेल तेवढी आपल्याला सेवा करायची असते. तर असो बघा, 22 सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि यावर्षी असं झालं आहे ना की नवरात्री ही 11 दिवसांची आहे. एक तिथी जी आहे ती 2 दिवस आलेली आहे आणि त्यामुळे खूप मोठा गोंधळ निर्माण झाला आहे की कोणत्या दिवशी कोणती माळ आहे आणि कोणता रंग परिधान करायचा आहे, कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे. तर ही सगळी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा ही घडलीच पाहिजे. बघा, स्वामींच्या केंद्रामध्ये नेहमी सांगतात की आपल्या गुरूंसोबतच पितरांची आणि आपल्या कुलदैवत आणि कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. कुलदेवी बघा, काही काही जण ग्रामदेवतेलाच कुलदेवी असं मानतात, पण बघा आपल्या गावातली जी देवी आहे ती आपली ग्रामदेवता असते. पण आपली कुलदेवी ही आपली पिढ्यानपिढ्या ज्या देवीची आपण पूजा करतो, ज्या पिढ्यानपिढ्या आपण त्या देवीची आपण सेवा करतो, ती आपली कुलदेवी, ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि तिची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे, कारण की ती आपली आई आहे. जसं बघा, आपल्याला आपल्या आईची गरज असते तसं आईला सुद्धा वाटतं की माझ्या लेकराने माझी सेवा करावी आणि ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा घडते ना त्या घरामध्ये कशाचीही कमी राहत नाही. सुख समृद्धी ऐश्वर सर्व काही त्या घरामध्ये नांदत असतं, तिथे कशाचीच कमी पडत नाही आणि कुठलंही संकट त्या घरावर येत नाही. म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. तर असो, आता आपण बघूया की कोणत्या दिवशी कुठली माळ आहे, कुठला रंग परिधान करायचा आहे आणि अशी ती कोणती तिथी आहे जी 2 दिवस आलेली आहे, त्या दिवशी आपल्याला तीच माळ आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. जरी तुमच्याकडे घट मांडत नसतील, घटस्थापना करत नसतील, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या फोटोला या सगळ्या माळी त्या त्या दिवसात ज्या ज्या माळी आहेत त्या तुम्ही कुलदेवीच्या फोटोला तुम्ही अर्पण करू शकता, काहीच हरकत नाही आणि आपल्या कुलदेवी सेवा तुम्ही करू शकता. या सगळ्या बघा, या नवरात्रीमध्ये आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते उपाय करायचे आहेत, हे सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण कोणत्या दिवशी कोणती माळ आहे, कुठला रंग आहे, कोणत्या देवीची आपल्याला पूजा करायची आहे, ही सगळी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती नीट समजेल. पहिली माळ आहे 22 सप्टेंबरला आणि या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे आणि या दिवशीचा रंग आहे, शुभ रंग आहे पांढरा. या दिवशी नैवेद्य म्हणून तुम्हाला गाईचे तूप देवीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशीची माळ आहे ती म्हणजे विड्यांच्या पानांची माळ तुम्हाला या दिवशी देवीला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही शेवंतीची किंवा सोनचाफ्याची सुद्धा माळ तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर दुसरा दिवस दुसरी माळ, दुसरी माळ 23 सप्टेंबरला आहे. या दिवशी वार आहे मंगळवार. या दिवशी आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची असते. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. या दिवशी नैवेद्य म्हणून आपल्याला साखर देवीला अर्पण करायची आहे आणि या दिवशी जी माळ आहे ती म्हणजे गोकर्णाच्या फुलांची, किंवा तुम्ही पांढऱ्या फुलांची माळ सुद्धा अर्पण करू शकता किंवा मोगऱ्याची सुद्धा तुम्ही माळ अर्पण करू शकता. त्यानंतर बघा दिवस तिसरा, तिसरी माळ 24 सप्टेंबर आणि यावर्षी बघा 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी तिसरी माळ असणार आहे, कारण की चतुर्थी ही 25 सप्टेंबरला संध्याकाळी सुरू होत आहे. त्यामुळे 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी आपल्याला तिसरी माळ देवीला अर्पण करायची आहे. तर बघा तृतीयेला आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा करायची असते. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे निळा. या दिवशी आपल्याला नैवेद्य म्हणून दूध आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचं आहे आणि या दिवशी तुळशीच्या पानांची आपल्याला माळ देवीला अर्पण करायची आहे. लक्षात घ्या, यावर्षी तृतीया तिथी ही 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर अशा 2 दिवशी असणार आहे, कारण की चतुर्थी तिथी ही 25 सप्टेंबरला संध्याकाळी सुरू होते. त्याच्यामुळे तृतीया तिथीची ज्या काही सेवा आहे, जी माळ आहे ती आपल्याला 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दोन्ही दिवशी आपल्याला तीच माळ अर्पण करायची आहे कुलदेवीला. त्यानंतर बघा, दिवस चौथा 26 सप्टेंबर आणि या दिवशी सकाळी 9:31 पर्यंतच चतुर्थी असणार आहे. 9:32 पंचमी तिथी सुरू होते, लक्षात घ्या. बघा, 26 सप्टेंबर या दिवशी सकाळी 9:31 पर्यंत चतुर्थी असणार आहे, त्यानंतर पंचमी तिथी सुरू होते. आता बघा, या दिवशी तुम्हाला कुष्मांडा देवीची पूजा करायची असते. 26 सप्टेंबरला तुम्हाला कुष्मांडा देवीची पूजा करायची असते. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा. या दिवशी आपल्याला नैवेद्य म्हणून मालपुवा आणि गोड भजी तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. या दिवशीची माळ आहे ती म्हणजे केशरी आणि भगव्या फुलांची. त्यानंतर 27 सप्टेंबर या दिवशी आपल्याला देवी स्कंदमाताची पूजा करायची असते. या 27 सप्टेंबरला दुपारी 12:03 पंचमी तिथी असणार आहे, कारण की पंचमी तिथी ही 26 सप्टेंबरला सकाळी 9:32 सुरू होणार आहे, तर ती 27 सप्टेंबरला दुपारी 12:03 असणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कसं आहे की सूर्याने जी तिथी पाहिली असते ती ग्राह्य धरली जाते, त्यामुळे बघा 27 सप्टेंबरला पंचमी तिथी असणार आहे. तर पंचमी तिथी ही 27 सप्टेंबरला आहे. या दिवशी आपल्याला देवी स्कंदमाताची पूजा करायची आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा. या दिवशी आपल्याला नैवेद्य म्हणून केळी अर्पण करायची आहे आणि या दिवशीची माळ आहे ती म्हणजे 11 बेलपानांची. त्यानंतर बघा 28 सप्टेंबर षष्ठी, या दिवशी आपल्याला कात्यायनी देवीची पूजा करायची असते. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे राखाडी. या दिवशी नैवेद्य म्हणून मध तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि या दिवशी तुम्हाला कुलदेवीला कर्दळीच्या फुलांची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा 29 सप्टेंबर सप्तमी, या दिवशीचा वार आहे सोमवार. या दिवशी कालरात्री देवीची आपल्याला पूजा करायची असते. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे केशरी. या दिवशी नैवेद्य म्हणून तुम्हाला कडकणी देवीला अर्पण करायची आहे आणि या दिवशी झेंडूच्या फुलांची माळ आपल्याला कुलदेवीला अर्पण करायची आहे. त्यानंतर 30 सप्टेंबर बघा, दिवस आठवा 30 सप्टेंबर या दिवशी महाअष्टमी आहे. या दिवशी आपल्याला महागौरीची पूजा करायची असते. या दिवशीचा शुभ रंग आहे तो म्हणजे मोरपंखी. या दिवशी नैवेद्य म्हणून खीरपुरी तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. या दिवशी शेवंतीच्या फुलाची माळ किंवा आघाड्याची माळ तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. दिवस नववा महानवमी, तर हा दिवस म्हणजे 1 ऑक्टोबर बुधवार आहे. या दिवशी आपल्याला सिद्धिदात्री देवीची पूजा करायची असते. शुभ रंग आहे गुलाबी. या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून पांढरे तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि या दिवशी देवीला लिंबाची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. तर या ज्या काही तिथी आहेत या वर्षी त्या याप्रमाणे असणार आहेत. बघा, फक्त तृतीया ही जी काही तिथी आहे ती 2 दिवस आहे, ती म्हणजे 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर. 26 सप्टेंबरला चतुर्थी तिथी आहे आणि ती सकाळी 9:31 पर्यंतच आहे, परंतु ती सूर्याने पाहिली आहे, त्यामुळे 26 सप्टेंबरला चतुर्थी ग्राह्य धरली जाते. तर अशा पद्धतीने या ज्या काही माळी आहेत त्या दिवशी तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहे. तुम्हाला मी सांगितलं आहे फक्त तृतीया जी काही माळ आहे तृतीया तिथीची ती आपल्याला 24 आणि 25 सप्टेंबरला तीच माळ अर्पण करायची आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला ही माहिती समजली असेलच. जर काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.